नावाजलेली भिंगार अर्बन बँक भिंगार या बँकेची निवडणूक नुकतीच जाहीर झाली आहे. गेल्या 35 वर्षांपासून कैलासवासी सहकार मेरू गोपाळराव झोडगे यांच्यासोबत आणि त्यांनी घालून दिलेल्या आदर्शानुसार 35 वर्षांपासून भिंगार अर्बन बँक ही पंचक्रोशीतील गोरगरीब तसेच छोटे मोठे व्यापारी, शेतकरी, मध्यम आणि मध्यमवर्गीय लोकांची कामधेनू असलेल्या या संस्थेची चेअरमन अनिलराव झोडगे तसेच व्हाईस चेअरमन किसनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलच्या माध्यमातून ही पंचवार्षिक निवडणूक पार पडत आहे. आजच्या स्थितीला भिंगार अर्बन बँकेच्या 366 कोटींचे ठेवी असून कर्ज पुरवठा 198 कोटी आहे. त्यात सोनेतारण 78 कोटी असून 0% NPA आहे. यामध्ये ढोबळ नफा हा 9 कोटी 76 लाख असून बँकेच्या एकूण 8 शाखांमध्ये 10,500 पेक्षा अधिक सभासद आहेत. 7 शाखांमध्ये ATM machine आणि रोख रक्कम भरण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. गेल्या वर्षामध्ये जवळपास 4 पारितोषिके भिंगार अर्बन बँकेला मिळाली आहेत, अशी माहिती भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन अनिलराव झोडगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी भिंगारमधील भृंगऋषी गडावर प्रचाराचा शुभारंभ नारळ वाढवून करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं भिंगार अर्बन बँकेचे सभासद तसेच महिला सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर भिंगार शहरामधून रॅली काढण्यात आली. भिंगार शहरातील सभासदांना भेटी देत भृंगऋषी पॅनलला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं. कपबशीच्या चिन्हावर शिक्का मारून भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करावे अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या. भिंगार मारुती मंदिर तसेच सावतामाळी मंदिरामध्येही पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेत भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन भृंगऋषी पॅनलच्या सभासदांनी नागरिकांना केले आहे.
1987 सालापासून संचालक मंडळात काम करतो नानांबरोबर. आता मागच्या वर्षी आम्हाला 298 कोटीचे ठेवी होत्या आणि चेअरमन झाल्यानंतर 310 कोटी ठेवी झाल्या. आता 15% डिव्हिडंड आम्ही वाटतो. चांगल्या नगरमध्ये एक नंबर आपली आता बँक आहे. 0% NPA. मागच्या एका वर्षात आम्हाला 4 पारितोषिके मिळाले. दिल्ली, लोणावळा, गोवा, ते सगळ्या बँकेचे आपल्या नगरमध्ये सध्या आमचं काम चांगलं चालू आहे आणि ठेवी वाढत आहेत आणि आमचे NPA 0%. या पुढील काळात आम्ही बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. आम्ही रात्रंदिवस झटत होतो. आम्हाला आता 38 वर्ष झालेले आहेत संचालक मंडळात काम करतो. भृंगऋषी पॅनलचे सर्व उमेदवार आमचे निवडून द्यावा असे मी सर्व सभासदांना विनंती करतो. आमचं चिन्ह कबशी आहे. तर आपले जनरलमध्ये 10 शिक्के मारायचे, ओबीसी मध्ये एक शिक्का मारायचा, लेडीज मध्ये 4 लेडीज उभे आहेत, 4 त्यापैकी 2 चिन्ह अनुसूचित जातीमध्ये 2 जण आहेत, त्यात एक द्यायचं, म्हणजे NT मध्ये 2 उभे आहेत, त्यात एक द्यायचं. तर आपलं सर्वांचं चिन्ह ते आहे, ते कपशी आहे.
15 ते 15 उमेदवार.
सगळे कपशी बघूनच सर्वांनी चिन्हावर शिक्का मारावा.
सर्व सभासदांनी भगिनींना विनंती करतो की आज आलेल्या निवडणुकीमध्ये भृंगऋषी पॅनलचे 15 उमेदवार सर्वांनी निवडून द्यावे. आमच्या पॅनलची चिन्ह आहे कबशी, तरी सर्वांनी मतदान करावे ही विनंती.
भिंगारवासियांना आणि सर्व सभासदांना मी एकच विनंती करतो की सर्वांनी भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावा आणि भृंगऋषी पॅनलचे जे चेअरमन अनिलराव झोडगे यांचा एक पारदर्शक कारभार आहे आणि ते काय दलालखोर नाही आहेत आणि कोणाच्याही शब्दाला तुम्ही भिडून काही निर्णय वेगळा निर्णय घेऊ नका आणि भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा.
भृंगऋषी पॅनल या नेतृत्व म्हणजे त्यांचं नेतृत्व करणारे कृष्णराव चौधरी आणि चेअरमन अनिलराव झोडगे यांच्या नेतृत्वाखाली हा भृंगऋषी पॅनल बहुमताने निवडून येणार आहे. यांचं चिन्ह कबशी आहे आणि सर्वांना सभासदांना माझी विनंती आहे की चेअरमन व्हाईस चेअरमन जे आतापर्यंत कार्य केलेलं भिंगार बँकेसाठी त्यांचं बघून सर्वांनी भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं मी अशी सर्वांना विनंती करतो. चिन्ह कबशी आहे, प्रत्येकाने कबशी शिक्का मारा ही माझी हात जोडून विनंती.
मी शिल्पा रुपेशजी भंडारी. अनुभव, सेवा, नैतिकता आणि सभासदांचा विश्वास याच्या आधारावर माझे श्री अनिलरावजी झोडगे व किसनरावजी चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलची प्रचाराला सुरुवात झालेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्या. पॅनलचं चिन्ह आहे कबशी.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.